पूर्वी कोर्सेस आम्ही नक्की करायच्या आणि I T आयमध्ये पाठवायच्या की तुम्ही तुम्ही या कोर्सेसमधून चूज करावा की हा कोर्सेस करावा. यावेळी आम्ही रिव्हर्स गेअर केला आहे. सर्व लोकल आम्ही पूर्वी सहा महिने प्रयत्न करून सर्व I M C management committee प्रत्येक I T आयमध्ये आणि पॉलिटेक्निकल स्कूलमध्ये कॉन्स्टिट्यूट केली. त्यामध्ये local industrialist, local chartered accountant किंवा company secretary, local M I D सीची असोसिएशन असेल किंवा I M C असेल किंवा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स असेल, त्यांचे प्रतिनिधी आणि शिक्षा क्षेत्राचे लोक, ज्या या क्षेत्रामध्ये काम करत आहे असे लोक, असा लोकांची आम्ही नवीन I M C गठीत केली. जवळजवळ सोलेसो नवीन लोक ह्या I am सीमध्ये जॉईन झाले आणि ते I am सीचे नंतर आता हा जे हे कोर्सेज आहे, हे जे आम्ही तीनचे नंतर आमची I T I साधारणतया तीन वाजता संपती. काय ठिकाणी तीन वाजताच्या नंतर दोन तासासाठी प्रॅक्टिकल असतात, पण साधारणतया काय रूम आमच्या तीनचे नंतर नक्की वॅकेट असतील. तो ते तीनचे नंतर आम्ही हा नवीन शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू करू. हा कोर्सेसच्या पूर्ण मॅनेजमेंट आम्ही लोकल मॅनेजमेंट काउन्सिलच्या हातामध्ये दिलं आहे. मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये आपले सिद्धिविनायक मंदिरच्या ट्रस्ट, शिर्डीच्या ट्रस्ट, त्यांचे जे सभायता ते आमच्या मॅनेजमेंट काउन्सिलने सभायता आम्ही दिलेली आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शनामध्ये. तो कोर्स त्याने नक्की केला. आम्ही एकही कोर्स यावेळी दिले नाही. चारशे सतरा I T I आणि एकशे पचास polytechnical schools, four sixty five sixty seven यामध्ये एकही ठिकाणी एकही कोर्सेस आम्ही दिले नाही. साधारणतया दोन हजार पेक्षा जास्त कोर्सेस त्याने सुचवले, आम्ही सर्व कोर्सेस अप्रूव्ह केले आणि त्यासाठी अस्सी करोड रुपयाची मशिनरी आम्ही ज्यामधून ऑर्डर देण्याची सुरुवात केली आहे. चाळीस पच्चीस करोडच्या मशीनची ऑर्डर पण झाले आहे. सर्व मशिनरीची ऑर्डर पुढच्या सात दिवसामध्ये होईल. अस्सी करोडची मशिनरी पण आम्ही वर्ल्ड क्लास मशिनरी यूज करत आहे. भारतामध्ये अवेलेबल, आत्मनिर्भर भारतामध्ये जे काही बेस्ट मशिनरी अवेलेबल आहे ते आम्ही ऑर्डर केली आहे. आणि त्याशिवाय आम्ही यावेळी नवीन टीचर, त्यामध्ये पच्चीस प्रतिशत टीचर आम्ही I T आयचे जे यामध्ये तज्ञ त्याने घेतलाय आणि त्याशिवाय बाहेरतून टीचर घेतलाय आणि कॉर्डिनेटर ते पण आम्ही रिटायर्ड सैनिक किंवा रिटायर्ड सरकारी अधिकारी याने आम्ही कॉर्डिनेटर सर्वांनी मानधन देणार आहे, पण या कॉर्डिनेटर पण पण आम्ही अशा लोकांनी घेतला आहे. ते सर्व आम्ही आमच्याकडे मोठी आम्ही ऑनलाईन सर्वांनी पाठवला होता मेसेज, तो तीनशे लोकांनी आता नक्की झाले. हळूहळू ते पूर्ण ठिकाणी आम्ही असे कॉर्डिनेटर मिळेल. यामध्ये पण आम्ही सैन पूर्ण सैनिकांना प्राधान्य देत आहे. हा कोर्सेसमध्ये लोकल कंपन्या, लोकल रोजगारची उपलब्धता हा सर्व आम्ही त्याबद्दल कॉर्डिनेट करून घेतला आहे. प्रत्येक कोर्सेसमध्ये आम्ही twenty percent time non technical शिक्षणासाठी दिला आहे. म्हणजे काय? Personality development, marketing, financing, entrepreneurship हा सर्व हे जे कॉमन सब्जेक्ट आहे ते प्रत्येक विद्यार्थ्यांना आम्ही शिकवणार आहे. जोपर्यंत त्यांना त्यांच्या मनामध्ये पुढच्या जीवनामध्ये मला काय काय परिस्थितीचा सामना करू जाऊ शकला जाऊ शकणार आहे त्याचे शिक्षण आम्ही आज त्यांना देत आहे. त्यासाठी आम्ही आमची स्किल युनिव्हर्सिटीने त्यांचे कोर्सेस फायनल केले आणि सर्व सामाजिक संस्थाने आम्ही आवाहन करत आहे की तुम्ही यामध्ये आमच्या बरोबर यावा. प्रथम बॅच पंच्याहत्तर हजारचा होणार आहे आणि आमची अशी आशा आहे की हळूहळू ते बॅच वाढणार आहे. पुढच्या बॅच पंच्याऐंशी हजारचं होईल, नंतर एक लाखच्या होईल. एक वर्षामध्ये साधारणतया पाच लाख विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देऊ. हा ॲड ऑन शिक्षण आहे. ते जे काय करताय आणि जे काही नोकरी करताय, कुठे काम करत आहे, स्वतःचं काम करत आहे, ते पण शिक्षण घेऊ शकता. कॉलेजमध्ये शिक्षण घेता ते पण शिक्षण घेऊ शकता. हा साधारणतया तीन तासाचा शिक्षण प्रत्येक दिवशी होणार आहे. तर आम्ही एक नवीन योजना सुरू केली आहे. त्यासाठी आपल्या मार्फत महाराष्ट्र लोकांना आम्ही सर्वांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही मुला मुलीसाठी भविष्यासाठी कोणत्याही कॅपॅसिटीमध्ये, शिक्षकची कॅपॅसिटीमध्ये, कॉर्डिनेटरची कॅपॅसिटीमध्ये, मेंटरची कॅपॅसिटीमध्ये पुढे यावा आणि हा स्कीमने सक्सेस करावा.
तर ते प्रामुख्याने ह्या जे ड्रोन तंत्रज्ञान वगैरे जे सांगितलंय तुम्ही, ते कसं असणार आहे? म्हणजे ए आयच्या माध्यमातून असणार आहे कोर्स की कशा पद्धतीचे असणार आहे?
नाही, ते फिजिकल कोर्सेज आहे. ऑनलाईनमध्ये आम्ही एक्सपर्ट आमची सर्व I T आयमध्ये आम्ही डबल कम्युनिकेशनची व्यवस्था केली आहे ऑनलाईन. तो ते एक्सपर्ट कधी कधी त्याने कम्युनिकेट करणार आहे, पण ते रेग्युलर तिथल्या लोकल टीचर्सना मी शोधलेलं आहे. आणि यासाठी आम्ही आदिवासी विभाग आणि समाज कल्याण विभाग त्याने पण अशी आम्ही सूचना दिली आहे की आमच्याकडे साठ एकसष्ट आदिवासी I T I आहे आणि तीस I T Adivasi polytechnical schools आहे. त्याशिवाय आमच्याकडे अल्प अल्पसंख्याकसाठी पण आहे आणि एस सी समाजासाठी पण आहे. तो त्यांच्यासाठी त्यांचे विभागाने आम्ही सूचना दिली की तुम्ही आमच्या बरोबर यावा, तुमच्या कोर्स सुचवा, आमच्या बरोबर यामध्ये सहभागी व्हावा. त्याने पण आता रस दाखवला आहे.
त्याला किती काही निधी वगैरे, फंड काही किती अपेक्षित आहे?
किती
फंड वगैरे किती?
निधी निधी किती अपेक्षित आहे याला?
कुठून
किती खर्च लागेल निधी?
नाही, खर्च आमचे अस्सी करोडचे मशिनीचे खर्च आमचे डिपार्टमेंटने ऑलरेडी ते आमची मोबिलाइज केले. आम्ही ते ऑर्डर पण सुरू झाला, पच्चीस करोडचे ऑर्डर पण सुरू झाला आहे. आणि ते असा हा जे स्कीम आहे त्यामध्ये फर्स्ट बॅच आम्ही लोकांचे कसा काय त्यासाठी आम्ही लोकांचे जो ओपन ठेवला आहे, नंतरचे सर्व बॅचामध्ये no profit no loss बस स्कीम चालणार आहे. सरकारवर काय बोज पडणार नाही. हा ते आम्ही फीस घेऊ त्यांच्याशी, जे काय आमची कॉस्ट आहे ते कॉस्ट त्यांच्याकडून फीसमध्ये घेऊ.
काय फीज असणार आहे किती?
याच्यामध्ये एक हजार ते पाच हजार प्रति महिना असं लिहिलंय, तर ते जास्त आहे असं नाही वाटत आपल्याला?
हा ते फीस हा एक हजार ते कमी ते होऊ शकत नाही ना. आम्ही ते असा तुम्ही विचार करावा, असं आहे ते ते काय मोठा रॉ मटेरियल किती लागला तर काय करणार.
प्रति महिना ते पाच हजार, एक हजार.
आमचा असं आहे की सरकारवर आम्ही यावर खास जास्त बोज डालणार नाही, फक्त सिवाय आदिवासी विभागांना सोडून.
आणि महिलांसाठी याच्यामध्ये काही कन्सेशन आहे का काही?
महिलांसाठी फिफ्टी पर्सेंट आम्ही रिझर्व्ह ठेवला आहे.
सर, दुसरीकडे नाशिकच्या कुंभमेळ्या संदर्भात पण तुम्ही उल्लेख केलाय.
पात्रता काय
नेमकं काय ते कुंभमेळ्याच्या वेळेस कसल्या पद्धतीचं प्रशिक्षण
नाही, कुंभमेळ्यामध्ये टुरिझमच्या फार जास्त डिमांड आहे आणि त्याशिवाय लोक तिथे दर्शनासाठी येतात, पूजनसाठी येतात, त्यासाठी पण आम्ही शिक्षण तिथे ठेवलेलं आहे.
तर पात्रता काय असणार आहे प्रवेशासाठी?
पात्रता टेन्थ ना, tenth tenth pass.
Local कंपन्यांकडनं वगैरे कोर्स डिझाईन केले किंवा पार्टिसिपेंट्स म्हणून आलेले आहेत, ते ते जॉब द्यायची गॅरंटी पण त्यांनी घेतली.
गॅरंटी नाही आहे, गॅरंटी नाही आहे, पण असं आहे की त्यांना पण मुला मुली हवा आहे आणि आम्ही फक्त रोजगारवर नाही, आम्ही स्वरोजगार पण जोर दिलेला आहे. तो स्वरोजगारसाठी आमची वेगळी स्कीम आहे. तुम्हाला माहित आहे की ते माननीय मुख्यमंत्रीने यावेळा मंत्रिमंडळामध्ये दोन मंत्रिमंडळ पूर्वी अप्रूव्ह केली होती, तर त्यामध्ये मुख्यमंत्री स्वरोजगार योजना, तर त्यांचा लाभ हा मुला मुलींना पण मिळेल.
सर, पण याच्या आधी मेटकॉन
सर, यावर्षी सत्याहत्तर हजार लोकांना प्रशिक्षण देतात आणि पुढच्या वर्षी एक लाख पर्यंत जाण्याचा उद्दिष्ट आहे. त्याचं मिनिमम सेल सॅलरी जी आहे त्यांना कुठपर्यंत आहे तो काय कळेल का?
सॅलरी मुला मुलीची नाही, ते आम्ही काय सॅलरी त्यांना देणार नाही, आम्ही फक्त प्रशिक्षण देणार आहे.
हो, जे म्हणजे त्या जॉबमध्ये जाणार तिथे.
जॉबमध्ये पण त्यांचे ज्या जिथे जॉब मिळणार किंवा स्वरोजगार करणार त्यावर निर्भर आहे. आम्ही यामध्ये यामध्ये नाही आहे. आम्ही त्याने आमचा असा मानस आहे की जे मोठी प्रॉब्लेम आहे ते स्किलची प्रॉब्लेम आहे, स्किल गॅप आहे. एक वेळा स्किल गॅप फुलफिल झाला तर ते स्वतः काय करणार की त्याने जॉब पण मिळणार आहे. लोकांना मुला मुली हवा आहे.
ते महा जे महामंडळ आहेत ना आपले, महात्मा फुले महामंडळ, एस सी एस टी जे मंडळ आहेत, त्यांनी सबसिडी देतात प्रत्येक विद्यार्थ्यांना एम एस साठी. तर ते तुम्ही ते कमी.
आम्ही सर्व काही आमच्या बरोबर ते यायच्या, त्याने तुम्ही चांगली सूचना दिली, आम्ही त्याने पण संपर्क करू. कोणाने बरोबर यायच्या आम्ही सर्वांना बरोबर घेऊन करू.
तर मग याच्या आधी मेटकॉन किंवा अशा अनेक संस्थांकडनं प्रशिक्षण दिलं गेलं, पण ते शॉर्ट टाइम असल्यामुळं फार उपयोग झाला नाही आणि त्याची बाहेर फार त्याचा मुलांनाही फायदा होताना पाहायला मिळाला. त्यामुळं सरकारने काही प्रमाणात ते कमी सुद्धा केलेलं आहे. याचा किती फायदा होईल?
नाही, मेटकॉनच्या मला माहीत नाही, तुम्ही जे सांगता मी शोधून विचारू काय विषय होता त्यावेळी.
पण आम्ही यावेळी आमचे कोर्सेस नाही आहे, ते खालूतून कोर्सेस आलेले आहे. त्याने सुचवलेलं आहे की आमच्या मेटल मटेरियल हँडलिंगच्या आमच्या जॉब मिळेल किंवा कसिदाकारीचे जॉब मिळेल, जे काही त्याने हवा ते कोर्सेस आम्ही दिले. म्हणून ते दोन हजार कोर्सेस यावेळी आम्ही नवीन सुरू केले.
सर, वैदिक वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंटचा हा जो कोर्स आहे, आतापर्यंत किती लोक एनरोल झाले त्याच्यामध्ये किंवा प्रशिक्षण घेत आहेत?
ते मी कोर्स बदल ते किती झाले ते आम्ही सांगू शकत नाही, पण आज सकाळीपर्यंत पंच्याहत्तर हजारचे जे आमचे टार्गेट होता त्यामध्ये साठ हजार.